नमस्कार मंडळी, कोकणातल्या आणखीन एका व्हिडिओमध्ये मी संदेश आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करतोय. मंडळी, दोन दिवसापूर्वी आम्ही आहे ना देवरुखला आलो होतो आणि आमचे मित्र आहेत दिनेश गुरव साहेब, यांच्याकडे आलो होतो आणि परत एकदा आज आलोय खास सकाळी सकाळी.
नमस्कार.
कशाला तर रोवणं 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 शोधायला, अळंबी शोधायला, कारण आता म्हातारा नुकताच लागलाय, चालू झालाय.
मशरूम रोवणं शोधायला, आळंबी शोधायला लागताय, चालू झालाय मात्र.
तर ह्याच पिरियडमध्ये मस्तपैकी मशरूम गावतात आणि आम्ही आहे ना आता यांच्याकडे आलो होतो आणि इथूनच आता निघता निघता म्हणजे स्पॉटवरती निघता निघता ना काय दिसलंय तुम्हाला दाखवतो, दाखवूया.
सुरुवात केली होती आम्ही रानात घुसायला तोपर्यंतच, आणि दादानी आज मस्त पॉझिटिव्ह बोलले, देवा महाराजा भरपूर मशरूम मिळू, रोवणं मिळू देत, आळंबी मिळू देत. आणि बघा पाऊल टाकलं चार पावलावरतीच दादा बोलायला आणि चार पावलावरती जायला. आणि मी बघा काय ते दाखवते प्रत्यक्ष, तुम्ही बघा.
जर मंडळी रानातल्या या रानमेव्याला बघा, तुम्ही जवळूनच बघा. मंडळी, मशरूमचे तीन चार प्रकार असतात, गावाला तरी आमच्या इकडे खाल्ले जातात. त्याच्यापैकी बघा हे वारुळावरती येणारं मशरूम, ह्याला आमच्याकडे चुड्या म्हणतात. बघा कशा आल्यात वारुळातून मोठ्या मोठ्या चुड्या आल्यात वरपर्यंत, सुरेख. सो आता आहे ना आपण ह्या हळूहळू काढूया. काल गेल्या व्हिडिओमध्ये इथून साप देखील गेला होता, पण काय त्याने डॅमेज नाही केलंय. बघूया मंडळी, हे बघा किती आहेत बघा, जबरदस्त जबरदस्त जबरदस्त. मंडळी हे बघा, चुड्या प्रकारातील हे मशरूम आपल्याला आल्याला भेटलेत. खूप जपून काढावे लागतात. हा, त्याचे रूट दाखवा. हे बघा बियाणं कट करा ते. हा सुरेख.
अक्षरशः ते नागोबाचं बिल आहे, नागोबाच्या बिलावरती येतात त्या वारुळावरती.
होय, हा वारुळावरती येतात.
किती आहेत बघा अजून.
अजून येतील उद्यापर्यंत, मला वाटतं उद्या पण येतील.
हा दोन दिवस मिळतील. हे बघा
हे बघा इकडे पण आहे, ते बघा. हे निसर्गातली किमिया. खरं तर निसर्ग आपल्याला म्हणतात ना भरभरून काय काय देत असतो, तसं प्रत्येक ऋतूमध्ये काय ना काहीतरी गिफ्ट तो मनुष्याला देत असतो. त्याच्यामुळे निसर्गाची काळजी घेणंही तितकं गरजेचं आहे.
तसं अजून दादा आहेत, पण ती आतली काढायलाच नको नाही, उद्या मिळतील. ती आता काढत नाही, छोटे आहेत, उद्याला ती परत मिळतील, म्हणून ती राहू देत तशी. जी आपल्याला हाताला लागतायत ना तेवढी आपण काढून घेऊया, बरोबर.
बरोबर बरोबर,
हे बघा, हे सगळी अशी उभी हाताला लागणार आहेत, ती सगळी काढून घेऊ. हा हा कसं आहे नाही, फक्त सांभाळून काढावे लागतात, बघावे लागतात, काळजी करायला लागते आपली स्वतःची पण घ्यायची.
एक नंबर. कारण इथे नागोबाचा वावर असतो आणि काल आपल्याला नागोबा दिसला होता.
दिसला होता काल, काल एक आपल्याला दर्शनी आला.
ती नाही एकत्र असतात, त्यामुळे सगळी एकत्र ओढायला लागतात, अर्धी अर्धी ओढून नाही.
होय, पूर्ण त्याचं एक रूट एकच असतं, म्हणजे मूळ एकच आहे त्याचं. बापरे, वारुळावरती आलेल्या या चुड्या खरंच चवीला असतात. हा
एक नंबर चवीला असतात ती.
हा होय,
आणि दुसरी सुद्धा मशरूम असतात ना दादा, ती जास्त करून जे जुनं एकदम वारुळ असतं, नवीन वारुळावर येत नाही, एकदम जुनं वारुळ असतं, बरेच दिवस झालेलं असतं आणि ते वारुळ निकामी असतं, म्हणजे त्याच्यात काय मुंग्या वगैरे राहत नाहीत, अशा ठिकाणी मशरूम येतात.
हा हा बरोबर हा बरोबर
आणि हे असे असतात ना उभे, त्याच्यातून जास्त करून हे अशा चुड्या येतात.
बरोबर.
हे बघा,
थांबा, खाली पण आहे, खाली पण आहे, पूर्ण तो झुकतोय. अवघाच काढला तो, उद्या आले असते भरपूर.
जसं वारुळ आपण हे करत जाऊ तसं तसे ते दिसतात आपल्याला.
मंडळी म्हणतात ना, सकाळी सकाळी आलो आणि काहीतरी म्हणतात ना शुभलाभ झाला, एवढी आपल्याला भेटते. दाखवतो किती भेटली आहेत ती. हे बघा, एवढ्या आपल्याला चुड्या भेटल्या मस्तपैकी. अजून आहेत पण आपण ते सोडून देतोय, उद्या येतील ना गुरव साहेब, थोड्या वाढतील.
हा उद्या मिळतील.
सो मंडळी, या आहेत चुड्या.
हा
आणि बघा चुड्या कोणी कोणी खाल्ल्या आहेत किंवा चुड्या खाची चव कशी आहे आणि तुमची देखील अशी चुड्या किंवा रोवणं शोधण्याची कुठली आठवण असेल तर कमेंट करून सांगा.
हा हा
गुरव साहेब आत नाही दिसले ना आपल्या?
आज नाही काय दिसला.
चला थोडंफार अजून दोन तीन भोंबाड बघूया. भोंबाड
आंबाडावरतीच रुसतात जास्त करून ना.
रुसतात जास्त करून. चला बघूया, थोडा वेळ बघूया, नाहीतर आपण ह्या जे आपल्याला चुड्या मिळाल्या त्या घरी सोडूया. चला मंडळी, आम्ही थोडंफार फिरलो, बघितली चार पाच भोंबाड, पण काय आपल्याला जास्त मिळाल्या नाही.
बघितलेली.
आता आपल्याजवळ जे आपल्याला गावल्यात चुड्या त्या घरात ठेवून येऊया. चला मंडळी, मस्तपैकी आल्याला रानामध्ये आपल्याला चुड्या गावल्यात आणि त्या म्हणजे अर्धी पिशवी तरी गावल्यात, कारण मस्तपैकी छान आपल्यासोबत नऱ्या होता, अनुभवी माणूस, आणि गुरव साहेब होते.
हा अर्धी पिशवी तरी मिळाले.
रानात अशा अनुभवी माणसांसोबत फिरताना ना नक्कीच मजा येते, काही वेगळं आपल्याला शिकायला देखील मिळतं. गुरव साहेब बऱ्याच अशा मारळच्या दुर्गम म्हणजे सह्याद्री कोकणात राहतात ते. तीन कोकणाचे तीन भाग आहेत, समुद्र कोकण, मध्य कोकण आणि सह्याद्री कोकण.
बरोबर. सह्याद्री कोकण,
तर गुरव साहेबांच्या चॅनलचं नाव देखील सह्याद्री कोकण आहे आणि ते दुर्गम भागात राहतात मारळसारख्या.
सह्याद्री कोकण आहे.
सो त्यांना निसर्गाची ओळख आहे. निसर्गामध्ये अशा बारीक सारीक गोष्टी, बारीक सारीक म्हणतात ना फिरताना अनुभव काय असावेत, ह्या सगळ्याच गोष्टींचा म्हणतात ना अनुभव असल्यामुळे खरं तर मागेच त्यांनी सांगितलं की मी रानात फिरताना मला गवळ रेडे दिसले आणि मला बघून पळाले आणि पळावून त्यांनी वाट केली, ती मी वाट आज मी वापरतोय. सो असे अनुभव असलेले आमचे गुरव साहेब आणि त्यांच्या बरोबर आज आपण सकाळी सकाळी येऊन चुड्या काढल्यात. तर मंडळी तुम्हाला देखील चुड्या काढण्याचा अनुभव असेल किंवा चुड्याचं कालवण बनवता की तुम्ही भाजी बनवता किंवा इतर कोणतं रेसिपी चुड्यांपासून तयार होते या मशरूमपासून, तर ते आवर्जून कमेंट करून सांगा. आणि तुमच्या देखील अशा गावाकडच्या आठवणी असतील आणि आता तुम्ही सध्या मुंबईत असाल, बाहेरगावी असाल, तर तुमच्या देखील आठवणी असतील असं रानात भटकून मशरूम काढण्याचा तुमचा देखील अनुभव असेल किंवा असं काही शोध मोहीम तुम्ही केली असेल ते आवर्जून कमेंट करायला विसरू नका. मंडळी चला तुर्तास आपण हा छोटासा व्हिडिओ इथेच संपवतोय. चुड्या भेटल्याच्या आनंदात आपण मस्तपैकी आता घरी देऊन घेत द्यायला जातोय. तर मंडळी तुम्हाला हा व्हिडिओ थोडक्यात कसा वाटला आवर्जून कमेंट करून सांगा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, भरभरून लाईक करा. पाच हजार लाईक तर आलेच पाहिजेत व्हिडिओला, बरोबर की नाही?
बरोबर.
असं
आणि कोणाकोणाला मिळाले आहेत त्या पण सांगा. हा,
हा कुठे कुठे भेटले, कुठे कुठे भेटली सांगू नका, पण तुम्ही खाल्लेत का या सीझन मध्ये, हा कमेंट करून सांगा.
पण मिळालेत काय असे
चला मंडळी भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा. युवा कोकण आपलोच असा.
आपलोच असा.
टाटा.